नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अ, बातम्यांचा स्पीड एवढा वाढलेला आहे की भारतीय राजकारणामध्ये नुसते तरंग येत नाहीयेत, तर सुनामी येते आहे. आणि ह्याच्यामधल्या काही महत्वाच्या बातम्या तुम्ही वाचलेल्या आहेत, पण त्या सगळ्याची संगती एकत्रित जोडण्याचा प्रयत्न मी आज या व्हिडिओमध्ये करते आहे. पहिली बातमी ही आलेली होती की नॅशनल हेराल्डच्या निमित्ताने जी केस चालू आहे त्या संदर्भामध्ये ईडीनी ती सर्व संपत्ती ताब्यात घेतलेली आहे. त्याच्यानंतरची बातमी आली ती अशी की आता नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आरोपी म्हणून श्रीमती सोनिया गांधी आणि राहुल गांधी दोघांचंही नाव घालण्यात आलेलं आहे. ही दुसरी महत्वाची बातमी. आणि तिसरी बातमी अशी की रॉबर्ट वड्रा यांना पुन्हा एकदा ईडीनी चौकशीसाठी बोलवलेलं आहे. मी एक व्हिडिओ बघत होते ज्याच्यामध्ये रॉबर्ट वड्रा सांगतात की काही वर्षांपूर्वी माझ्या मला असंच पाचारण केलं गेलेलं होतं आणि मला सर्व प्रश्न विचारले, मी त्या सगळ्यांची समर्पक उत्तरं दिली, ती सगळी उत्तरं ईडी कडे फाईल केलेली आहेत, परंतु तसं असलं तरी देखील आता पुन्हा एकदा ईडी मला तेच प्रश्न विचारते आहे. मी त्यांना दाखवून दिलं की ह्यांची उत्तरं मी अगोदर दिलेली आहेत. त्यानंतर काय झालं माहिती नाही, म्हणजे वाड्रा एक साधारणपणे सांगत होते की आम्ही जनसामान्यांच्या बाजूने उभे राहतो, आम्ही गांधी कुटुंबीय, आणि म्हणून आम्हाला टार्गेट केलं जातंय. लोकांची वेदना वेगळी आहे. रॉबर्ट वड्रा साहेब, सामान्य भारतीयाला असं वाटतं की अकरा वर्ष सत्ता राबवून सुद्धा मोदींनी योग्य पावलं उचलली नाहीत आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना खरं म्हणजे अटक करायला पाहिजे होती, ती अटक झालेली नाही, याचं दुःख सामान्य माणसाला आहे. आणि आता जर का मोदी ती पावलं उचलत असतील तर लोक तुमच्या नव्हे तर मोदींच्या मागे उभे राहतील याची खात्री बाळगा. अर्थात तुम्हाला अशा पद्धतीचा सल्ला देण्या इतकी मी मोठी नाही, किंबहुना जे कोणी योग्य व्यक्ती आहेत, अधिकारी व्यक्ती आहेत, त्यांनी सल्ले दिले तरी देखील तुमचं कुटुंब असल्या सल्ले पाळत नाही हे उघड झालेलं आहे. अगदी सल्ला कशासाठी, कायदेशीर सल्ला म्हणजे कायद्याचा सल्ला देणारा जो वकील असतो त्या वकिलाचाही सल्ला पाळला जात नाही, ह्याचंही उदाहरण आहे. मी नॅशनल हेराल्डची आत्ताच उल्लेख केला, त्या प्रकरणामध्ये जेव्हा अगदी म्हणजे लोअर कोर्टाने ज्या वेळेला त्यांना समन्स काढलेलं होतं तेव्हा कपिल सिब्बल यांनी एक न्यायालयीन मार्ग सांगितलेला होता की हे या अशा पद्धतीने करा आणि मग आपण ही केस करू शकतो. थोडक्यात ते त्यांना <laughs> तो तोडगा म्हणजे एक अनुभवी वकील आहे, निष्णात वकील आहे आणि तो खरोखरच चांगला सल्ला देत होता, परंतु तो सल्ला मानला नाही. राहुल गांधींनी त्यांना उलटा प्रश्न विचारला, तुम्हाला मध्ये कोणी बोलायला सांगितलंय, तुम्ही या विषयात बोलू नका म्हणून. आणि मग त्याच्यानंतर जे काही झालं त्याच्यामधून दोघी माय लेकरांना कोर्टापुढे हजर राहावं लागलं, त्यांच्या पुढे जामीन द्यावा लागला कोर्टापुढे. ही पाळी येऊ नये ह्याच्यासाठी सिबल मार्ग सांगत होते, परंतु तो मार्ग ऐकला गेला नाही. तेव्हा इतके तुमच्याच पक्षातली अनुभवी आणि तुमच्या विश्वासाची मंडळी तुम्हाला त्यांच्या प्रोफेशननुसार सल्ला देतात, तो देखील पाळला जात नाही. तेव्हा या जगामध्ये कोण तुमच्या मागे उभं राहणार? नॅशनल हेराल्ड केसमध्ये केवळ संपत्ती जप्त करून केंद्र सरकार थांबलेलं नाहीये, तर आता चार्जशीट दाखल केला गेलेला आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, हा चार्जशीट हा अशा पद्धतीचा आहे, त्याच्यामध्ये म्हणजे सुब्रमण्यम स्वामी सांगत होते त्याच्याही प्रकरण हे पुढे गेलेलं आहे, हे लक्षात घ्या. मामला असा होता की नॅशनल हेराल्ड हे गाळात गेलेलं वर पब्लिकेशन आहे आणि मग त्यांना ते चालवता येत नाही म्हणून त्यांना नव्वद कोटी रुपयाचं काय ते कर्ज देण्याचं ठरलं. ते नव्वद कोटी रुपये कर्ज कुठून दिलं, तर ते काँग्रेसच्या खजिन्यामधून दिलं गेलं, लक्षात घ्या. म्हणजे असं ते तिथे दाखवलं आणि मग ते कर्ज मिळालं, कर्जरूपी पन्नास नव्वद कोटी मिळाल्यानंतर काँग्रेस पक्षाने सांगितलं ठीक आहे, हे आम्ही तुम्हाला कर्ज म्हणून देते, पण त्याची तुम्ही परतफेड करण्याची गरज नाही. पण मग परतफेडीच्या रूपात काय झालं, तर नॅशनल हेराल्डचे नवे शेअर तयार केले गेले आणि ते शेअर जे आहेत ते मॅक्झिमम शेअर्स हे सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या नावाने आणि थोडे तुटपुंजे कुठे त्यांचे इतर मोतीलाल व्होरा असतील किंवा कदाचित सॅम पिट्रोडा यांच्या नावाने केले गेलेले होते. याचाच अर्थ असा की काँग्रेस पक्षाचा पैसा हा नॅशनल हेराल्डला दिला गेला आणि मग त्याची परतफेड केली नाही तरी चालेल सांगितलं. मग त्याच्यातून मेजॉरिटी शेअर होल्डिंग जे आहे हे या गांधी कुटुंबाकडे जायचं. नव्वद कोटी रुपयांच्या कर्जासाठी हजारो कोटी रुपयांची संपत्ती जी आहे ती अशा प्रकारे घशात घातली गेली असा आरोप सुब्रमण्यम स्वामींनी केला होता. आणि स्वामी दोन हजार चौदाच्या आधीपासून म्हणजे मोदी सत्तेवर येण्याआधीपासून म्हणत होते की this is an open and shut case. पण त्याच्यामध्ये आणखी मामला असा गुंतागुंतीचा झाला की हे नव्वद कोटी रुपये खरोखरच काँग्रेसच्या खजिन्यातून गेलेत का तिकडे, याची एंट्री दाखवा अकाउंटिंगची. तर ती अकाउंटिंगची एंट्री दाखवायला टाळाटाळ सुरू झाली. आणि मग नंतर असं म्हणतात की ईडीनी जो सगळा मागमूस काढला पैशांचा, तो कुठली तरी एक वेस्ट बेंगॉल मधली म्हणजे पश्चिम बंगाल मधली एक कंपनी, आणि ऍक्च्युली पैसे त्यांनी दिले, ते काँग्रेसनी दिले असं काय बराच काहीतरी. याचाच अर्थ असा, याला मनी लॉन्डरिंग म्हणतात. म्हणजे काळा पैसा जो आहे तो पांढरा करून तिथपर्यंत पोचवला गेला. म्हणजे हा जो गुन्हा आहे तो केवळ अकाउंटन्सी मधल्या इररेग्युलॅरिटीचा राहिला नाही, तर तो मनी लॉन्डरिंगचा झाला आणि त्या अनुषंगाने आता चार्जशीट दाखल केला गेलेला आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे, लक्षात घ्या. कारण आता चार्जशीट झाल्यानंतर न्यायालय जामीन देईल की नाही ही शंका आहे. तर अर्थातच मोठी मंडळी आहेत आणि त्यांच्या दिमतीसाठी मोठे मोठे कायदे पंडित तिथे उभे राहतील. आपलं सुप्रीम कोर्ट कसं आहे माहिती आहे आपल्याला, संपूर्ण जगामधून. गौतम नवलखासाठी दहा पंधरा आंतरराष्ट्रीय कीर्तीची माणसं कोर्टात येऊन बसलेली होती, आठवतंय ना तुम्हाला? आणि मग त्या नवलखांची सुटका कशी झाली वगैरे वगैरे, यांच्यासाठी कोण येऊन बसतील माहित नाही. प्रत्यक्ष ओबामा सुद्धा येऊन बसेल, हिलरी क्लिंटन येऊन बसतील. काय गॅरंटी कोणाची? मला तरी गॅरंटी नाही. तेव्हा अशा प्रकारे जर का काही घटना घडल्या तर त्याचे दबाव तंत्र आणि ते सगळं कसं करायचं ह्याच्यामध्ये ही मंडळी माहीर आहेत, लक्षात घ्या. आपली न्यायव्यवस्था कशी काम करते, ती दबावाखाली येईल का नाही, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आज त्यांचं स्वतःचं म्हणणं काय माहिती नाही, परंतु जनता नक्की संभ्रमात आहे. आणि त्याचा पर परफेक्ट ज्याला क्लिअर इंडिकेटर जो आहे तो दिल्ली हायकोर्टाचे जस्टिस वर्मा यांच्या घरामध्ये करोडोंची संपत्ती सापडली, तिथपासून तो संशय दृढ झालेला आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारचं हे जे सगळं संशयाचं जाळं विणलं जातंय ह्याची कल्पना मोदी एक लक्षात ठेवा. मला मोदी आठवले ना की मला व्हिटो जिनॉविस आठवतो. हा व्हिटो जिनॉविस होता, हा नेपल्सचा होता, अमेरिकन माफियांमधलं नाव आहे. तुम्ही तर गॉडफादर वगैरे बघितला असेल किंवा कादंबरी वाचली असेल त्याच्यात. तर चार्ली लकी लुचाना, ज्याच्यावरती मी एक व्हिडिओ पण केला होता, boss of the bosses, Charlie Lucky Luciano, ह्याची ज्या वेळेला त्यांचे कोटेरी असायची, ते सगळे हे सगळे जे होते ते सिसिलीचे होते आणि एका अत्यंत महत्वाच्या मीटिंगमध्ये हे सगळे सिसिलीचे लोक होते. जिनॉविस सुद्धा त्याच माफिया फॅमिली मधला होता, पण त्याला बाहेर बस म्हणून सांगितलं गेलं कारण तो सिसिलीचा नव्हता, तो नेपल्सचा होता. हा जो अपमान आहे तो व्हिटो जिनॉविसनी किती वर्ष लक्षात ठेवावं मित्रांनो? चाळीस वर्ष. चाळीस वर्ष माणूस थांबला संधी येईपर्यंत. संधी आल्यानंतर त्यांनी कू दिली नाही. तेव्हा मोदी दहा नाही, अकरा नाही, बारा नाही, पंधरा वर्ष सुद्धा कदाचित थांबतील, पण सावज टप्प्यात येईपर्यंत ते बंदुकीला हातही लावत नाहीत.
ही बाब जी आहे ना ती त्यांच्या शत्रूंना अजून म्हणजे दोन हजार दोन पासून आता तेवीस वर्षात कळली नाही, कळू नये, असं दुर्दैव आहे. असो, ज्या पद्धतीमध्ये सगळं प्रोग्रेशन चालू आहे, म्हणजे उत्तरोत्तर ह्या केसची प्रगती चालू आहे आणि सरकार गंभीर पावलं उचलतंय, त्याचा अर्थ समजून घ्या की वो घडी आ गई म्हणतो ना आपण, हा, तर थोडा श्वास ठेवा, चार्जशीट दाखल झालेलाच आहे. आता तुम्हाला कळेल की एकामागून एक एकामागून एक सगळे काँग्रेसवाले जे आहेत ते टोपी फिरल्यासारखे स्टेटमेंट का देत होते हो? तो रघुराम राजन त्याला अचानक मोदींच्या सगळ्या अर्थधोरणामध्ये राम दिसायला लागला. राम राम म्हणजे तसं समजू नका, पण खरोखर त्याला राम आहे असं वाटायला लागलं, नाही तर तोपर्यंत तो त्याच्यावरती टीका करत होता. हा रघुराम राजन, ज्याला आम्ही आर क्यूब म्हणतो, रघुराम राजन. तिथेच थांबलं नाही प्रकरण. शशी थरूर तुम्हाला माहिती आहे, शशी थरूरनी तर आतापर्यंत दोन चार विधानं अशी केलेली आहेत की त्यांनी स्वतःच्याच काँग्रेस पक्षावरती टीका केलेली दिसते आपल्याला, अगदी उघड टीका करताना दिसतात. मग त्याचा संदर्भ लावला गेला की नाही नाही ते काय आहे, केरळमध्ये त्यांना मुख्यमंत्री व्हायचे आणि काँग्रेस पक्ष म्हणजे पर्यायाने राहुल गांधी काही तयार नाहीयेत त्यांना मुख्यमंत्री करायला, आणि म्हणून ते अशी उलटी उलटी विधानं करतायत. पण थांबला मामला तिथेच नाही, ते तुमचे पी चिदंबरम ते सुद्धा बोलायला लागले. त्यांनी पण अर्थधोरणाची स्तुती केली की नाही नाही हे सगळं काम कसं बरोबर झालेलं आहे, अमुक आणि तमुक. हे सगळं का फिरलं लक्षात घ्या, कारण तुम्हाला आणि मला ह्या गोष्टी आता समजल्या की चार्जशीट होणार आहे, ईडीची नोटीस वाड्राला परत जाणार आहे, संपत्तीवरती जप्ती येणार आहे, हे सगळं आपण आता वाचतोय. ह्या मंडळींना ना त्याचा वास आधीच लागलेला असतो, काही महिने आधी लागतो. आणि मग पण ते जहाज आपलं जे आहे ते उत्तर ध्रुवाच्या ऐवजी आता दक्षिण ध्रुवाकडे वळवायला पाहिजे. चलाख माणसं आहेत, लक्षात ठेवा, चलाख माणसं आहेत, त्यांना सत्तेचा वास जो आहे तो त्यांच्या नाकात भरलेला असतो. तुम्हाला आणि मला नाही कळत, आपण मूर्ख माणसं आहोत. आणि ह्यांना बरोबर कळतं की आता उडी मारायची वेळ आहे, कारण आता ह्यांच्या बरोबर राहिलो तर आपण पण बुडू. मोदी जर का ह्यांची वासलात लावत असेल तर आपली लावायला त्याला वेळ लागणार नाही, कारण त्यांनी जे काही केलं त्यांनी जे काही केलं त्याचं माध्यम आपण होतो हे या लोकांना एक्झॅक्टली माहिती आहे. केवळ इथेच राहिलं नाही, तो चोक्सी पकडला गेला, तहावूर राणा ते आणला गेला, काही गॅरंटी आहे मल्ल्या सुद्धा येणार नाही. नाक दाबलं की तोंड उघडतं, तसे ते ब्रिटिश आहेत, ते आपल्याकडून सगळी कचरपट्टी, त्याला पकडला कुठे लक्षात घ्या, तो जाऊन बसला होता तिकडे, तिथून सुद्धा त्याला पळावं लागलं.
त्यांनी तिथूनही हाकललं त्याला. स्पेनमध्ये कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये असाच अदृश्य अवस्थेमध्ये ट्रीटमेंट घेत होता, तिथे पकडला गेला ना. मग हे उरलेले जे लोक आहेत, नीरव मोदी असतील, विजय मल्ल्या असतील, ह्यांना ब्रिटन स्वतःकडे ठेवून घेईल असं वाटतं का तुम्हाला? त्यांनी देखील असाच कुठला तरी देश, अँटिगुआ असेल किंवा आणि कुठचा शोधून ठेवलेला असेल आणि तिथून परत आणण्याची काय तयारी झाली नाही असं वाटतं तुम्हाला? मला नाही वाटत. ज्या एका शुभ क्षणाची तुम्ही आणि मी कल्पना करत होतो, प्रतीक्षा करत होतो, अगदी वैतागाने म्हणायचो काय हे मोदी, यांना मुळे काही सिरियसनेसच नाही, तर ते सगळं. आणि म्हणून लक्षात ठेवा, हे जसं घडतंय तसंच वकफच्या नावानी वकफच्या नावानी हिंसक कृत्य घडवण्याचा प्रयत्न सुद्धा चालू आहे. तेव्हा असो, अं, काँग्रेस सरकारला हे लक्षात आलं पाहिजे की स्ट्रीट पॉवर दाखवण्याचे दिवस नाहीत. पश्चिम बंगालमध्ये तुम्ही बघितलं असेल, घटना तर घडल्या, पण सेंट्रल फोर्सेस तिकडे गेल्यानंतर प्रत्यक्ष त्या ठिकाणी आता शांतता आहे हे सगळे मान्य करतात. ते मग करायचं असेल तर मोदी सरकार <laughs> करून दाखवू शकतं, ही बाब लक्षात ठेवा. आणि सल्ला मी म्हटलं तसं आहे, सल्ला देऊन उपयोग नाही, कारण त्यांना आपण पॉलिटिकल सापळ्यामध्ये आपणूनच जायचं हे त्यांनी इतकं मनावर घेतलेलं आहे की त्यांना वाचवणार कोण? ते म्हणतात ना की गळ्यात हार घालून बकरा कसायाच्या दिशेने धावत सुटलेला आहे. राजकीय आत्महत्या करून झाली, राजकीय आत्महत्या करून झालेली आहे, त्याची आता अंतिम पाळी दिसायला लागलेली आहे. बघू, जागे होतील कदाचित, नाहीच झाले त्यांचे आका जे कोणी वर बसलेले आहेत, नाही कोण आहे ते त्यांना सल्ला देतील अशी अपेक्षा आहे. आणि नाहीच दिला त्यांनी सल्ला तर एकला चलो रे म्हणायची पाळी या कुटुंबावर येणार आहे. तेव्हा आनंद व्यक्त करू का दुःख व्यक्त करू मित्रांनो, तुमच्या संमतीने तुम्हाला जे वाटेल तसं मलाच वाटतंय. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच कायम राहू द्या. नमस्कार.